Nashik डिव्हिजनमधल्या नाशिक जिल्ह्याबद्दल अशा काही Facts जे तुम्हाला अजून प्रेमात पाडतील Maharashtra च्या. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं डिस्ट्रिक्ट्स ऑफ Maharashtra च्या 11व्या भागामध्ये. या सिरीजमध्ये आपण जाणून घेणार आहोत Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल. चला सुरू करूया. नाशिक जिल्हा. नाशिकमध्ये आहे Trimbakeshwar ज्योतिर्लिंग. हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांमधून एक आहे. Nashik India ची वाईन कॅपिटल. Nashik ला वाईन कॅपिटल ऑफ India म्हणतात, कारण ह्या ठिकाणी भारतातील सगळ्यात जास्त द्राक्ष उत्पादन होतं आणि त्याच द्राक्षांमधून वाईन बनते. सुलासारख्या मोठ्या कंपनीचे वाईन यार्ड्स Nashik मध्येच आहेत. अंजनेरी श्री हनुमान जन्मस्थान. असं म्हणतात की Nashik मध्ये अंजनेरी पर्वतावर जन्म झाला भगवान हनुमानजींचा. पांडवलेणी केव्ज, 2000 वर्षांचा इतिहास. या 2000 वर्षापूर्वीच्या बुद्धिस्ट केव्ज Nashik मध्ये आहेत. या केव्जला पांडवलेणी म्हणतात कारण लोककथेनुसार पांडवांनी ही गुफा बांधली होती. रामकुंड आणि Panchavati. Nashik मध्येच आहे Panchavati. या जागेचं महत्त्व म्हणजे एकेकाळी इकडे श्रीराम, मा सीता आणि भगवान लक्ष्मण येऊन राहिले होते आणि रामकुंडमध्ये श्रीराम स्नान सुद्धा करायचे. Nashik मध्ये आहे काळाराम मंदिर, जो राम भक्तांसाठी एक पवित्र स्थळ आहे. त्याच्याजवळ सीता गुफा आहे, जिथे सीता माता राहिली होती असं म्हणतात. Nashik ची धार्मिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक ओळख Maharashtra चा अभिमान आहे. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातून आहात तर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की अजून काय स्पेशल आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि जर जाणून घ्यायचं असेल Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल तर कॉमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका Boltoy Maharashtra.